छत्रपती शिवरायांनी सिद्धीवर जरब राहावी व त्याच्या अत्याचारापासून या जनतेची सुटका व्हावी म्हणून पद्मदुर्गाची निर्मिती केली. शिवकाळात आणि शंभूकाळात अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या किल्ल्यात आता जाणंही दुरापास्त झालंय. इथे जेटीचे बांधकाम व्हावं, जेटी बांधावी म्हणून किल्लाप्रेमी, गडप्रेमींची गेल्या कित्येक शतकापासून विनंती होती प्रशासनाला. पद्मदुर्ग किल्ल्याची दुरुस्ती व जेटीच्या मागणीस अनुसरून स्थानिक खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब व स्थानिक आमदार अलिबाग मुरुड मतदारसंघाचे श्री महेंद्र शेठ दळवी यांनी स्वतः भेट देऊन किल्ल्यास काय करता येईल याबाबत स्वतः पाहणी केली. पद्मदुर्ग किल्ल्याच्या दुरुस्तीबाबत त्यांनी अधिकाऱ्यास योग्य त्या सूचना दिल्या व सदर काम लवकरात लवकर व्हावे असे सांगितलेच.
अर्थात छत्रपतींनी शेवटच्या त्यांच्या काळात बांधलेला हा किल्ला खूप अप्रतिम आहे. अजूनही त्याची तटबंदी तुम्हाला मजबूतरित्याच दिसते. जेव्हा तुम्ही त्याच्यात तीनशे साठ डिग्री अँगलनी हा किल्ला फिरता तेव्हा तुम्हाला इथल्या प्रत्येक गोष्ट न गोष्ट क्लिअर होत जाते.
शतकोने शतके समुद्राच्या लाटांचा मारा झेलतोय. इथले दगड झिजले पण आतमधला चुना तसाच आहे, हे महत्त्वाचं. शिवछत्रपतींच्या अप्रतिम इंजिनिअरिंगचा, स्थापत्यशैलीचा नमुना असलेला हा किल्ला पुनश्च एकदा आपल्या स्वरूपात आणण्यासाठी माननीय आमदार व खासदार यांचे शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळातर्फे पुनश्च एकदा आभार.